baba siddique हत्या प्रकरण आणि salman khanच्या घरावर गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला anmol bishnoi याला अमेरिकेत एफ बी आयने ताब्यात घेतला आहे. अनमोल हा कुख्यात gangster lawrence bishnoi याचा भाऊ आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार anmol bishnoi याला कॅलिफोर्नियामधून ताब्यात घेतलं. त्यानंतर अमेरिकन यंत्रणांनी भारतीय यंत्रणांना याची माहिती दिली आहे. सध्या एफ बी आय आणि भारतीय तपास यंत्रणांमध्ये प्रत्यारोपणबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे आता अनमोलला येत्या काही दिवसांत भारतात आणले जाऊ शकते. अनमोलने अमेरिकेत बनावट कागदपत्रांच्या आधारे प्रवेश केला असल्याचंही अमेरिकन यंत्रणांना आढळून आलं आहे. अनमोल पंधरा मे दोन हजार बावीस रोजी भानूच्या नावाने बनावट पासपोर्ट बनवून अमेरिकेला पळून गेला. परंतु यू एस इमिग्रेशन विभागाला त्याच्या प्रवासाच्या कागदपत्रांसह जोडलेले एक कंपनीचे संदर्भ पत्र बनावट असल्याचे आढळून आल्यानंतर त्याचा पर्दाफाश झाला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. anmol bishnoi याला गुरुवारीच ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यानंतर एफ बी आयच्या अधिकाऱ्यांनी भारतीय तपास यंत्रणांच्या अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधून चर्चा केली. भारतीय अधिकारी आणि अमेरिकन अधिकाऱ्यांमध्ये सुमारे पंचेचाळीस मिनिटे बैठक झाली. या बैठकीत अनमोल बिष्णोईवरील आरोप, पुरावे आणि इतर बाबींवर चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेने एन I A Anmol Bishnoi यांच्यावर दहा लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केलं होतं. सुप्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहे. मुसेवाला याची मे दोन हजार बावीसमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. अटकेच्या आठ महिन्यानंतर अनमोल बिष्णोईची जामिनावर सुटका झाली होती. त्यानंतर त्याने बनावट पासपोर्टच्या आधारे भारतातून पलायन केलं होतं.